Shri swamisamarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती, नवीन उपाय आपण जाणून घेणार आहोत. आज धुलिवंदन आहे आणि धुलिवंदनच्या निमित्ताने आपल्याला एक छोटासा उपाय करायचा आहे. त्या संबंधीचाच आजचा हा व्हिडिओ बनवलेला आहे. हा जो उपाय आहे तो आपण वर्षातून फक्त एकदाच करू शकतो, परंतु आपल्या घरामध्ये वर्षभरात ज्या काही अडचणी निर्माण होत असतात, संकटे येत असतात, ते दूर होण्यासाठी अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. त्यामुळे आजच्या दिवशी तुम्ही हा उपाय संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत कधीही करू शकतात. फक्त हा उपाय करताना विश्वासाने करून बघा, शंभर टक्के तुम्हाला त्यामध्ये सकारात्मकता दिसून येईल. तर उपाय कशा पद्धतीने करायचा आहे हे सविस्तररित्या आपल्याला जाणून घ्यायचंच आहे. पण तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेले जे काही व्हिडिओ असतात, माहिती असते, ती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला आपल्याला आज धुलिवंदनच्या निमित्ताने कुठले उपाय करायचे आहे हे जाणून घेऊया. तर बघा, उपाय करण्यासाठी आपल्याला राखेचा वापर करायचा आहे. कालच आपल्या प्रत्येकाच्या दारासमोर होळी पेटवली गेली. काहींची वैयक्तिक असेल, काहींची सार्वजनिक असेल, पण प्रत्येकाच्या ठिकाणी होळी ही पेटवली गेली. होळीची आपण पूजा जी काही आहे ती केली. त्यासोबतच होळीच्या बाबतीत जे काही उपाय सांगितलेले होते ते देखील तुम्ही केलेले असतील अशी मी आशा करते. आता जी होळीची राख आहे ती अतिशय पवित्र मानली जाते. बघा, आपण अगरबत्ती जरी लावतो, साधा आपल्या घरामध्ये धूपदीप जे काही लावतो त्याचं जे काही भस्म पडतं ते देखील आपण पवित्र मानतो, ते आपल्या कपाळी लावतो. तशाच पद्धतीची ही जी होळीची राख आहे ती तितकीच पवित्र आहे. बऱ्याच जणांना असं वाटतं की होळीच्या होळीमध्ये आपण विविध प्रकारच्या गोष्टी टाकत असतो, जसं की घरावरून उतारा करून नारळ टाकत असतो, मुलांवरून उतरवून काळे तीळ टाकत असतो, विविध प्रकारच्या गोष्टी आपण त्यामध्ये टाकत असतो. मग ती राख आपण आपल्या कपाळी लावू शकतो का किंवा घरात आणू शकतो का? तर अर्थात जेव्हा आपण होळी पेटवतो तेव्हा त्या होळीमध्ये सगळ्या वाईट गोष्टींचा नाश व्हावा अशीच प्रार्थना करतो. आणि बघा, आपण जेव्हा होळीमध्ये ज्या काही वस्तू टाकतो, आपल्या घराचा जो काही उतारा करून टाकतो, तर फक्त जी निगेटिव्हिटी आहे त्या ठिकाणी ती जळून राख होत असते. त्यामुळे नंतर ती उचलून आपण कपाळी लावली तर आपल्याला त्याचा काहीतरी निगेटिव्ह परिणाम भोगावे लागतील, तर असं काहीही नाही. ती जी राख आहे ती पवित्रच असणार आहे हे लक्षात घ्या. आणि ह्याच राखेचे आपल्याला धुलिवंदनच्या दिवशी काही उपाय देखील करायचे असतात. आता याबाबतचा व्हिडिओ कालही टाकलेला होता, तर तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला असेल तर तुम्ही सकाळी आंघोळ करण्यापूर्वी आपल्या शरीराला ती राख आवर्जून लावलीच असेल. पण ज्यांनी कोणी ते व्हिडिओ बघितले नसतील त्यांनी अजूनही वेळ गेलेली नाही, ती जी राख आहे ती उचलून आणायची आहे आणि त्यानंतर ही राख आपल्या घरातील प्रत्येक सदस्याच्या कपाळी लावायची आहे. अतिशय पवित्र अशी ही राख असते. या व्यतिरिक्त ह्या राखेचा अजून आपण उपाय काय करू शकतो, तर थोडंसं पाणी घ्यायचं, त्या पाण्यामध्ये थोडीशी अगदी चिमूटभर किंवा त्यापेक्षा थोडीशी जास्तीची राख जी आहे ती टाकायची आणि हे जे तीर्थ आहे ते घरातील सगळ्या सदस्यांना थोडं थोडं प्यायला द्यायचं, खूप नाही पण थोडं थोडं का होईना तीर्थ म्हणून ते प्यायचं आहे.
याने देखील आपल्या मनातील किंवा आपल्या शरीरातील ज्या काही वाईट बाधा आहे किंवा ज्या काही व्याधी आहे त्या निघून जाण्यासाठी मदत मिळत असते असं म्हटलं जातं. त्यामुळे हा छोटासा उपाय देखील तुम्ही नक्कीच करून बघू शकतात. या व्यतिरिक्त आपल्या घरामध्ये लहान मुलं असतात, त्या लहान मुलांना देखील बऱ्याचदा इतरांची दृष्ट लागत असते, तर ती दृष्ट काढून टाकण्यासाठी देखील ही जी राख आहे ती अतिशय प्रभावी असते. ही जी राख आहे ती आपल्या मुलांच्या तळपायाला लावायची आहे. आता मोठ्या माणसांच्या आपण जसं कपाळी लावतो तसंच लहान मुलांच्या तळपायाला लावायची. त्याचं काहीही धार्मिक कारण नाही, कारण फक्त इतकंच आहे की जेणेकरून त्या मुलांच्या ते डोळ्यात जाऊ नये किंवा त्यांना इजा पोहोचू नये याकरिता आपण त्यांच्या तळपायाला किंवा कानाच्या मागे ती राख लावू शकतो. पण अशा पद्धतीने देखील राखेचा उपाय तुम्ही करू शकतात. त्यासोबतच आपल्याला आजच्या दिवशी रात्रीपर्यंत कधीही जेव्हा तुम्हाला शक्य होणार आहे तेव्हा ह्या राखेचा एक प्रभावी उपाय करायचा आहे. आता हा जो प्रभावी उपाय असणार आहे तो खास आपल्या आर्थिक समस्या सुटण्यासाठी, आपल्या घरामधलं दारिद्र्य संपण्यासाठी किंवा आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता येत असते ती घालवण्यासाठी करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे आणि त्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये ही जी राख आहे ती थोडीशी ठेवायची आहे. त्यानंतर ह्या लाल कपड्यावरती राख ठेवल्यानंतर त्यामध्ये एक रुपयाचं नाणं ठेवायचं आहे आणि ही जी पोटली आहे ती बांधून आपला जो मुख्य दरवाजा आहे त्या मुख्य दरवाजाच्या उजव्या बाजूला हे बांधून ठेवायचं आहे. आता आतल्या बाजूने आपल्याला करायचं, बाहेरून नाही, आपल्या आतल्या दरवाजाच्या वरती उजव्या बाजूला आपल्याला ही पोटली बांधून ठेवायची आहे. पोटली बांधण्यापूर्वी हातात घेऊन मनोभावे माता लक्ष्मीला प्रार्थना करायची की घरामध्ये जे वैभव आहे किंवा ज्या काही सातत्याने अडचणी निर्माण होत आहे त्या दूर होऊ दे आणि घरातलं वैभव टिकून राहू दे अशी मनोभावे प्रार्थना करायची. त्यासोबतच आपण जे काही कष्ट करतो त्या कष्टाला योग्य तो न्याय मिळण्यासाठी देखील देवाकडे प्रार्थना करायची आणि ही जी पोटली आहे ती आपल्या मुख्य दरवाजाच्या वरती प्रवेशद्वाराच्या वरती उजव्या बाजूला लावून ठेवायची. वर्षभर ही पोटली आपल्याला तशीच ठेवायची आहे. पुढच्या वर्षी जेव्हा होळी येणार आहे तेव्हा ही पोटली काढून घ्यायची. ती होळी आपण जेव्हा हो, होळी पेटवतो तेव्हा त्यामध्ये टाकून द्यायची आणि दुसरी नवीन पोटली धुलिवंदनच्या दिवशी पुन्हा तयार करायची. अशा प्रकारे हा उपाय तुम्ही करून बघा, निश्चितपणे तुम्हाला याचा सकारात्मक असा अनुभव दिसून येईल. आता याने काय होतं तर आपण ती अगदीच मुख्य दरवाजावर लावतो, त्यामुळे बाहेरून येणारी जी कोणी व्यक्ती आहे आपल्याबद्दल जे काही तिच्या मनामध्ये वाईट विचार येतात किंवा आपणही घ्या, आपल्याही मनामध्ये जशी सकारात्मकता असते तशी नकारात्मकता देखील असते, तर ती नकारात्मकता शोषून घेण्याचं काम ही पोटली करणार आहे. त्यामुळे आपल्याला हा छोटासा उपाय नक्कीच करायचा आहे. घरामध्ये दारिद्र्य असेल किंवा आर्थिक समस्यांचा सामना वारंवार करावा लागत असेल तर त्याला देखील हा जो उपाय आहे तो अतिशयरित्या प्रभावीरित्या काम करत असतो. त्यामुळे हा छोटासा उपाय तुम्ही करून बघा. त्यानंतर घरामध्ये आपली जी तिजोरी आहे त्या ठिकाणी देखील तुम्ही अशाच प्रकारची एक छोटीशी पोटली बनवून ठेवू शकतात. त्यासाठी देखील लाल लाल रंगाचा कपडा घ्या, त्यामध्ये थोडीशी जी राख आहे ती ठेवा, त्यामध्ये एक रुपयाचं नाणं ठेवा. तुमच्याकडे कवडी असेल तर एखादी कवडी हे देखील तुम्ही ठेवू शकतात किंवा लवंग आहे. ह्या ज्या काही लक्ष्मीकारक वस्तू आहेत त्यामध्ये ज्या तुमच्याकडे असतील, जसं की वेलदोडा आहे, दालचिनी आहे किंवा लवंग आहे, जे जे तुमच्याकडे असेल त्यापैकी एखादा जरी तुम्ही ठेवलं तरीही चालणार आहे. पण अशी पोटली आपण तिजोरीमध्ये ठेवली तर त्याने देखील आपली तिजोरी भरलेली असते. आता तिजोरी भरायला आपोआप कुठूनही पैसा येत नाही, पण आपण जे काही काम करतो, व्यवसाय करतो त्याला यश मिळण्यासाठी आपल्याला मदत मिळत असते. तर स्वामी भक्त हो, आजच्या दिवशी तुम्ही हे जे उपाय तुम्हाला सांगितलेले आहे ते तुम्ही उपाय रात्रीपर्यंत कधीही करून बघा. फक्त हे उपाय करताना मनामध्ये विश्वास ठेवा आणि सकारात्मक भाव ठेवा. जिथे सकारात्मकता असते तिथेच खऱ्या अर्थाने अनुभव मिळत असतात, हे लक्षात घ्या. या व्यतिरिक्त आता हे उपाय कोण करू शकतं तर बघा, शक्यतो हे जे उपाय आहे ना ते महिलाच करत असतात. पण जर त्या महिलेचा जर मासिक धर्म वगैरे असेल तर मग घरातील दुसऱ्या कोणत्याही व्यक्तीने केलं तरीही चालतं. असं काहीही नाही की फक्त महिलांनीच करायला हवं. त्यामुळे हा उपाय तुम्ही कोणीही करा, फक्त विश्वासाने करा. त्यासोबतच जर तुम्हाला सुतक असेल तर मग तुम्ही हा उपाय करू शकत नाही. सुतकामध्ये आपण कुठल्याही गोष्टी ज्या काही देवाच्या असतात त्या करत नाही, त्यामुळे हा उपाय तुम्ही करू नका. पुढच्या वर्षी हवं तर तुम्ही ते करू शकतात. त्यासोबतच आपली जी होळीची राख आपण आणलेली आहे त्या होळीच्या राखेचा अजून एक आपण उपाय करू शकतो. तो कशा पद्धतीने करायचा तर ज्या व्यक्तीला असं वाटतं ना की सतत मला काहीतरी नकारात्मक गोष्टी स्वतःकडे आकर्षित करतात किंवा आपल्या बाबतीत वाईट घडत असेल किंवा तुम्हाला एखाद्या घरातील सदस्याकडे बघून वाटत असेल की याच्यावर काहीतरी बाहेरची बाधा झालेली आहे, असं जर तुम्हाला थोडी जरी शंका असेल तर तुम्हाला काय करायचं, अंघोळ करण्याच्या अगोदर सात दिवस, बरोबर सात दिवस आजपासून धुलीवंदनापासून बरोबर सात दिवसांपर्यंत त्या व्यक्तीला अंघोळीच्या अगोदर थोडीशी ती राख अंगाला लावायला द्यायची. अगदी सगळीकडेच लावण्याची गरज नाही, फक्त हात, पाय, चेहरा थोडंसं अशा पद्धतीने जरी आपण त्या राखेचा वापर सात दिवस न चुकता केला तर त्या व्यक्तीतली जी काही निगेटिव्हिटी आहे ती बाहेर निघून जाण्यासाठी मदत मिळणार आहे. फक्त सात दिवस मात्र तुम्हाला हे कंटिन्यू करायचं आहे. तुम्हाला प्रत्येक सदस्यासाठी करायचं असेल किंवा लहान बाळांसाठी देखील दररोज करायचं असेल तरीही तुम्ही करू शकतात. फक्त लहान मुलांच्या बाबतीत पूर्ण अंगाला न लावता फक्त तळपायाला लावा, जेणेकरून त्याला काहीही इजा होणार नाही. तर स्वामी भक्त हो, आजच्या दिवशी तुम्ही हे उपाय करून बघा आणि त्याचा लाभ काय मिळतो ते देखील कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.